मित्र हो नमस्कार. मानसिक शांतता आणि मनाचं आरोग्य याचा कानाचा आणि मनाचा जवळचा संबंध आहे. पहा, मोठ्या आवाजामध्ये आणि साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून जो वार्तांकन होतं, वार्तालाप होतं, भाषण होतं, प्रवचन असतं वगैरे वगैरे वगैरे, आणि व्यक्ती प्रभावित भाव व्यक्त करणारी ती व्यक्तिवलयांचे बोलणं, हा इव्हेंट असतो. हा प्रसंग आपल्या व्यक्तिगत आणि वैयक्तिक आयुष्याशी कोसोदूर संबंध नसतो. ऐकणं हा कानाचा आणि आपलं मान मनाचा भाव आहे. आपले कानाचे आरोग्य आणि मनाचे आरोग्य हे जितकं चांगलं आणि प्रसन्न ठेवता येईल तितका जर आपण आयुष्यभर जर प्रयत्न केला ना, तर त्या एवढं सुख दुसरं जगामध्ये कुठे नाही. तुम्ही लोकसंपर्कात असाल, हो, लोकसंपर्कात असणं हा व्यावहारिकदृष्ट्या खूप गरजेचा असतो, पण व्यवहाराशी निगडीत असणारी लोक येतात, अर्थव्यवहार चालतो हा तेवढा पुरता आणि तितकाच. पण आपण सतत लोकसंपर्कात, समारंभामध्ये आपली उपस्थिती जेव्हा अति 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 करून घेतो तेव्हा मनामध्ये अनेक विचाराचे चक्र घुमू लागतात, मानसिक शांती हरवते. कारण लोकसमूह आणि व्यासपीठ यावर जेवढं जेवढं म्हणून चिंतन करू तसे अनेक प्रसंग, अनेक व्यक्ती, अनेक माणसांचे भाव लोकसंपर्कामध्ये येतात आणि तो अनुभवाचा कोश आयुष्यामध्ये माणूस जपत असतो, जगत असतो. पण एवढं आपण लोकाभिमुख का व्हावं आणि का आवश्यकता आहे का? अजिबात नाही. प्रसिद्धीचे वलय, प्रसिद्धीचं माध्यम आणि प्रसिद्धीची भूक तहान ही गणमान्य माणसांना असते. सर्वसामान्य आपल्यासारख्या माणसाला ती प्रसिद्धीची भूक अजिबात नसते. हे एक विशेष आहे. पहा, कानाचं आणि मनाचं आरोग्य छान जपता येतं आणि चांगलं जगता येतं, हे एक विशेष आहे. पहा, आपण टाळतो म्हणजेच आपण स्वतःला सांभाळतो, हे विशेष आहे. पहा, लोकसंपर्कापासून, लोकसंगतेपासून लोकसंगतेपासून कारण माणसं निरीक्षण करता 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 आयुष्य खूप गेलेलं असतं. कारण गर्दीला चेहरा नसतो आणि गर्दीसमोर बोलणारा माणूस हा कधी कधी चुकीचं बोलतो, संदर्भ बिघडतात, प्रसंग बिघडतो. हे ध्यानीमनी नसतानाही आपल्याला असे प्रसंग अशी माणसं आयुष्यामध्ये आपण खूप अनुभवलेली आहेत. स्वतःचा कोश, स्वतःचा आत्मकोश, आनंदमय कोश. खरंच आयुष्य चांगलं जगायचं असेल उत्तरार्ध तर बहुसंग खोटा असं अभंगामध्ये आहे पा निरूपण, त्याचं विश्लेषण आता मी करत नाही. बहुसंग खोटा, भरपूर लोकांच्या संगतीमध्ये आपलं मनाचं, मानसिकतेचं आरोग्य बिघडतं पहा. एकांत असाल, अभ्यास करत असाल, चिंतन करत असाल, पाठांतर करत असाल, तेव्हा तुमच्या प्रतिभेला, ज्ञानाला फोकारे फुटतात, बहर येतो आणि ते आत्मिक सुख आहे पहा. कारण ते एकांताशिवाय कधीच शक्य नाही. म्हणून जेही एकांतामध्ये चिंतन करतात, अभ्यास करतात, संशोधन करतात, लिखाण करतात, ते एकांतप्रियतेचा परिपूर्ण फायदा घेतात. कारण ते एकांताचं सुख असतं. काही चिंतन लिहायचं असेल तर नीरव शांतता अत्यंत आवश्यक असते. गर्दीमध्ये तुम्ही काही लिहू शकत नाही, बोलू शकताल, ऐकू शकताल. व्यक्त होणारे माणसं आपला आविर्भाव दाखवत असतील, त्यांचा रोल असतो तो. तो ते एक अभिनयाचं अंग आहे, तो एक नाटकीय संवाद असतो, त्यापेक्षा दुसरं काही नसतं. कळावे लोभ नसावा, विनंती विशेष. असो, आयुष्य हे असं फुलत जातं, बहरत जातं. अनुभवाचा कोश आणि संघटनेतील बारीक बारीक बारकावे आणि माणसांचे स्वभाव माणूस सहजतेने टिपत असतो, जपत असतो स्वतःच्या मनाला. कारण निष्कर्ष केव्हा काढला जातो की बहुसंघामध्ये आपण आपलं अस्तित्व असतं तेव्हा भरपूर माणसं असतात आणि भरपूर मनोवृत्ती कळते, घरात बसल्यावर नाही. म्हणजे एकांती प्रिय माणसाला हा लाभ नसतो. माणसं ओळखायला, माणसं समजायला त्यासाठी आपण लोकांतामध्ये जावं लागतं.
आता एक बाजू तुम्ही म्हणाल की आता ही लोकांतामध्ये जावं लागतं. अहो गेलेलोच असतो तो आपण, त्याचा उबग आलेला असतो, कंटाळा आलेला असतो, बहुसंग खोटा, यासाठी आपण असं म्हणतो नको, पुरे झालं आता. आणि हळूहळू हळूहळू हळू आपण अंग काढतो आणि आपल्या श्वासावर, आपल्या कानावर, आपल्या मानसिक आरोग्यावर ह्याचा सकारात्मक चांगला परिणाम होतो. आणि आनंद हा व्यक्तिगत असतो, वैयक्तिक असतो. आपण सुखात कसं राहायचं, कसं जगायचं हे आपली व्यक्ती पातळीवर ती विशेषता असते आणि विशेष गुण विकसित करावा लागतो. एकांत प्रियता ही देखील जपण्यासाठी आणि जगण्यासाठी खूप बहुउपयोगी आहे पहा. कारण शरीराला कष्ट नसते. कष्ट व्यवहारात केलेले असतील, व्यापारात केलेले असतील, व्यवसायात केलेले असतील, तो भाग वेगळा. ते योग्य संधीत योग्य वापर करून फायदा घेणं आणि नंतर निवांत खाऊन पिऊन ढेकर देऊन सुंदर अशा घरामध्ये पंख्याच्या हवेखाली आपलं विचाराचं प्रागट्य हे एकांतातच होतं, लोकांतामध्ये नाही. लोकांतामध्ये भाषणं असतील, दुसऱ्याचं ऐकायचं असतं ना, आपलं मन बिघडायचं असतं, म्हणून नको. आपल्याला वेळेचा सदुपयोग करता येतो आणि प्रदर्शन सुद्धा करता येतं, कारण आपल्याला ही आपली स्वतःची मीडिया आहे, स्वतःची बाजू आहे, स्वतःचं करिअर आहे आणि स्वतःचा छंद आहे. त्यामुळं आपणही आनंदी राहतोच ना आपल्या आपल्या पद्धतीने. ते माईकसमोर बोलत असते, आपण कॅमेऱ्यासमोर बोलतो, आणि ते काही ठराविक गावापुरतं बोलत असते, आपण जगामध्ये बोलतो. हे एक विशेष आहे पहा. आणि आपलं मर्यादित खर्चेमध्ये सगळीकडं आपलं प्रदर्शन होतं, हे बी सुखच आहे ना. कारण प्रसिद्धीची भूक त्यांना जरी असली तरी आपल्याला काय भूक काय कमी आहे का? आपण बी खातो, आपण बी जगतो, आपल्याला हे प्रसिद्धीचे वलय हमखास आहेच आहे. कारण व्यक्तिगत वैयक्तिक आयुष्य हे कसं फुलवावं, बहरावं, आनंदी राहावं यासाठी साधनं आहेत. या माध्यमातून का होईना तुमच्या माझ्या गाठी पडतात, माझे विचार कळतात, मी बोलतो, तुम्ही ऐकतात, आणि तुम्हाला ऐकू वाटलं नाही तर तुम्ही स्किपही करू शकता वगैरे. पण असो, तुम्ही ऐकून घेतात म्हणून मी बोलतो. माझं बोलणं आणि तुमचं ऐकणं हे देखील शांतरसातला सुसंवाद आहे.
इथं काय मला म मोठेपणा मिळवायचा नसतो त्यांच्यासारखा. भाषणावाल्या लोकांना मोठेपणा मिळवायचा असतो. आपल्याला काय, आपण सर्वसामान्य माणसं, पण आपणही भाव व्यक्त करू शकतो आणि लोकांबरोबर लोकांचे प्रश्नही जाणू शकतो. कारण लोकांना जितकं आपण जवळून ओळखतो, त्यांच्या वेदना व्यथा, तितकं ती मोठी माणसं नाही लक्षात घेणार. कारण ते सर्वसामान्याचे दुःख परदुःख शीतळ याप्रमाणे ते वागत असतात, जगत असतात. कारण ते ब्रँडेड असतात, आपण लोकल असतो, असाच फरक. पण लोकल होकल आहे. आणि आपलीही भाषा, आपली माणसं, सर्वसामान्य माणसं, सर्वसामान्य माणसाला हा माणूस आपला आहे, आपलं आपलं खरं पण बोलतोय, हे एवढं तरी त्यांना त्याची जाणीव होतीच. हा तर आपलेपणा आहे. आपल्याला पद, पैसा, प्रतिष्ठा ही तर मिळतेच, आणि आपल्या व्यक्तिवलयामध्ये आपण सुखात राहू शकतो. घाईगर्दी नाही, गोंधळ नाही, चुकीची माणसं आपल्या अवतीभोवती नसतात आणि त्यांच्यापासून त्रासही नसतो. आणि आपलं बोलणं सहज असतं, ठरवून नसतं. त्यांचं ठरवून असतं, त्यांना काळजी घ्यावी लागते आणि भचकिनी चुकीचंही बोलतात आणि त्यांना बदनामी होती, कारण त्यांना आराखडा नसतो. त्यांना माईक पुढं आल्यानंतर काय बोलावं आणि कसं बोलावं हेही कळत नसतं. असते. आपण कलावंत, लेखक, कवी, त्यामुळं आपलं आपला व्यासंग, आपली व्यापकता ही सर्वसामान्याशी जोडलेली नाळ आहे. म्हणून आपण निरव शांततेमध्येही आपला एकांत प्रियता आनंदाने स्वीकारतो आणि आनंदाने जगतो. हा आनंदाचे डोही आनंद तरंग भाव आहे पहा. कारण संतांचे वचन आपल्यासाठी सदैव पूजनीय आहेत, वंदनीय आहेत. आणि संतांचे विचारच एकांताचा वास हा आत्मदर्शनाचा योग आणतात. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.